भाजपनं त्यांचे उमेदवार हे दोन महिने आधी घोषित केले, तसे शिवसेनेचे पंधरा उमेदवार आधी दिले असते तर निवडणुकीचं चित्र वेगळं असतं असं शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम म्हणाले. तसंच निवडून आलेल्या सर्वांचं अभिनंदन, पण अजितदादा महायुतीमध्ये थोडे उशिरा आले असते तरी चाललं असतं असा घरचा आहेर रामदास कदमांनी काल दिला.
रामदास कदम आहेत, त्यांच्याशी बातचीत करून जाणूया. ते माजी मंत्री देखील राहिलेले आहेत. रामदास भाई, स्वागत आहे तुमचं एबीपी माझामध्ये.
जय महाराष्ट्र.
उद्धव ठाकरेंच्या द-, या वर्धापन दिना दिवशी त्यांनी एक, अ, लोकांना विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं की तुम्ही मला सांगा की मोदींसोबत जायला पाहिजे का, तर खालून आवाज आला की नाही म्हणून. तुम्ही या भाषणात म्हणालात की मी गावागावात जाणार आणि त्यांचे कपडे
एक आपल्याला मी आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून संबंध महाराष्ट्र मी सांगेन, Uddhav Thackeray जो दिसतात भोळे तसा भोळा चेहरा त्यांचा आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊ नका. Uddhav Thackeray हा काही लोकांना आधीच सांगतो की मी असं विचारणार, त्याच्यावर तुम्ही उत्तर असं द्यायचं. मनोज जोशींना व्यासपीठावर शिवाजी पार्कला खाली उतरायला लाव लावण्यासाठी काम, मनोज जोशींना अपमानित करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी असंच केलं. काही लोक जवळपासच्या मतदारसंघातली समंग उभी केली, त्यांना घोषणा द्यायला लावल्या. हेच काम उद्धव ठाकरेचं आहे. Uddhav Thackeray हा माणूस महाराष्ट्राच्या हिताचा नाही आहे, हा शिवसेना प्रमुखांचा नाही आहे. हा आतू आतला एक आणि बाहेर एक, खायचं एक आणि दाखवायचा एक, असे दात त्या माणसाचे आहेत. आणि म्हणून मी आज आज संबंध या ठिकाणी माझ्या शिवसैनिकांना सांगितलं, बाबांनो मी स्वतःचा येईन, तालुक्यात तालुक्यात जाऊ, गावागावात जाऊ, भागा भागात जाऊ आणि Uddhav Thackeray हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची पायमल्ली कशी करतोय, शिवसेना प्रमुखांच्या विचारांना मुठमाती कशी देतोय, मतांसाठी लाचारी कसा करतोय, हा त्याच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे कसे फडकवतोय, त्याच्या सभेमध्ये ज्यांनी बॉम्बस्फोट केलंय असे आरोपी कसे येत आहेत आणि म्हणून पाकिस्तान धार्जिने विचार कसे त्यांच्यासोबत ठेवलेत हे संबंध महाराष्ट्राला पटवून देऊ, जेणेकरून महाराष्ट्राला कळलं पाहिजे की यापुढं शिवसेना प्रमुखांचा फोटो लावण्याचा किंवा शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा वैतिक वैत अधिकार, नैतिक अधिकार हा आता उद्धव ठाकरेंना नाही.
भाई, तुम्ही पण या महायुतीत खुश दिसत नाही. तुम्ही तर जाहीरपणे सांगितलं की, अ, शिंदे साहेब आपल्या अजून चार पाच सीट जास्त आल्या असत्या आणि अजितदादांनी थोडी लेट एंट्री घेतली असती तरी चाललं असं, म्हणजे
हो, आले असते ना, शंभर टक्के आले असत्या. दोन दोन गोष्टी मी मला शिवसैनिकांच्या मनातल्या बोललो मी, हे मान्य आहे मला की हो ते त्यांच्या मनात काय होतं ते मी बोललो.
लोकांनी टाळ्या पण वाजवल्या तेव्हा.
त्याचं कारण असं आहे की जशा भाजपाचे उमेदवार दोन महिने आधीच जाहीर झाले आणि ते कामाला लागले आणि पडले, पण ते जर दोन महिना आधी शिवसेनेचे उमेदवार जर जाहीर झाले असते तर मी तुम्हाला सांगतो पंधरापैकी तेरा चौदा जागा आल्या असत्या, कदाचित पंधरापैकी देखील आल्या असत्या. आज नुकसान नरेंद्र मोदीजींचं झालं आहे, त्याच्यामुळं हे आपसातलं राजकारण होता कामा नये अशी हात जोडून विनंती केली मी.
मी विनंती केली, माझा हात जोडले होते मी तेव्हा, लक्षात घ्या. आणि हे शिवसैनिकांच्या मनातलं मी बोललो, नंबर एक. आणि दुसरा आपण जो प्रश्न विचारला, मला वाटतं अजितदादाच्या बाबतीमध्ये थोडेसे लेट अजितदादा आले असते तर ती नऊ मंत्रिपदं आमच्या शिवसेनेच्या लोकांना मिळाली असती आणि शिवसेना आणखी मजबूत झाली असती.
अजितदादांची एंट्री,
थोडासा उशीर त्यांनी करायला हवा होता असं मला वाटलं, ते मी बोललो.
नाही पण आर एस एसने तर जाहीर
दादांच्या विरोधामध्ये अजिबात नाही, बिलकुल नाही. दादा असले पाहिजेत, थांबले पाहिजेत, युती आणखी भक्कम झाली पाहिजे, त्याबद्दल कुठेही माझ्या मनात दुमत अजिबात बिलकुल नाही. जे शिवसैनिकांच्या मनात खतखत होती ती मी बाहेर काढली.
म्हणजे या मंचावर रामदास कदमांची जी स्टाईल आहे, थेट धडक बेधडक, ती पाहायला मिळाली. तुम्ही विधानसभेसाठी शंभर जागांची देखील मागणी केली.
मिळाली पाहिजे शंभर जागा. आता आपण हा रेट पाहिला आज भाजपचा आणि शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा, तर त्याच्यामध्ये साहजिकच आहे आम्हाला शंभर जागा मिळाल्या तर आम्ही सत्तर ऐंशी नव्वद आणू शकतो आणि पुन्हा महाराष्ट्राच्या विधानभवनावरती भगवा झेंडा आम्ही फडकवू शकतो. हे आपण सगळं पाहिलं आणि होईल, निश्चितपणे होईल. त्या चूक चुकीचं काही नाही ना, चुकीचं काही ना. मग पाडापाडीचे धंदे पण होणार नाहीत. मग मला मुख्यमंत्री व्हायचा म्हणून ह्याला पाडा, हे धंदे देखील थांबतील. आणि म्हणून मी ते बोललो.
रोखटोक भूमिका तुम्ही जी घेता, तुम्हाला वाटतं की तुमच्या ह्या भूमिकेमुळे काही अडचण निर्माण होऊ शकते कधी काय?
कसली अडचण होणार आहे? मला काय मंत्री व्हायचं नाही, मला तर आमदार व्हायचं नाही. आणि पक्षाचं हित मी पाहिलं, शिवसैनिकांचं हित मी पाहिलं, तर चूक काय मी केली? काही चूक नाही. जेव्हा वास्तव आहे ते समोर ठेवलं आणि त्यामध्ये प्रचंड प्रतिसाद मला मिळाला, सैनिकांनी मला दिला, म्हणजे त्यांच्या मनामध्ये मी बोललो, चूक काही नाही. आणि म्हणूनच तर तुम्ही मला आता विचारताय, ते ते बोललो नसतं तर तुम्ही मला विचारलं नसतं. धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरी दुसरा एक शेवटचा प्रश्न, संजय राऊत असं म्हणतायत की आता मोदी ब्रँड नाही राहिले तर ब्रँडी राहिलेली.
आता मोदी मोदींना बोलण्यापेक्षा मोदी हे धार्मिक आहेत, आपण सगळं जगानं पाहिलं. त्यांनी राम मंदिर उभारलं, सबंध जगानं पाहिलं. आपण फक्त आता संजय राऊतांना विचारा, तुम्ही कुठली ब्रँड घेता, कुठली ब्रँडी घेता आणि बोलता, ते त्यांना विचारा तुम्ही. जय महाराष्ट्र.
Thank you भाई, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. त्यामुळे रामदास भाईंनी दिलेले सल्ले आता मुख्यमंत्री eknath shinde मानतायत का हे देखील पाहावं लागेल आणि संजय राऊतांनी देखील त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन दीपेश महाजनसह वैभव परब, ABP Majha, मुंबई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.